ते बी सी सी आयचा अध्यक्ष कोणी निवडायचा हे ठरवत आहेत पण ते संभाजीनगर जालना परभणी नांदेड बीड धाराशिव लातूर येथे गेले नाहीत मुख्यमंत्री आत्ता काल आम्हाला दिसत आहेत जाताना पण मदतीचं काय मदतीचं म्हणाल तर अजूनही शेतकऱ्यांना हवी तशी मदत कुटुंबाला हवी तशी मदत त्यांच्यापर्यंत जाऊ शकली नाही आजही शेतकरी मदतीच्या प्रतीक्षेत आहे निदान त्यांना आत्ता जगण्यापुरतं तरी काहीतरी मिळावं बाकी आपल्याला नंतर चर्चा करता येईल ही आमची भूमिका आहे पन्नास हजार हेक्टरी ही नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे पन्नास हजार हेक्टरी हे नुकसान भरपाई मिळणं गरजेचं आहे आणि त्यांचं ताबडतोब जी कर्जवसुली आहे ती थांबवावी कर्जमाफीची घोषणा तुम्ही नंतर करा सरकारकडे भरपूर पैसे आहेत उधळायला आमदार खासदार विकत घ्यायला निवडणुका लढवायला प्रचंड पैसे आहेत त्यांच्याकडे कंटेनरच्या कंटेनर भरलेले आहेत बहुतेक त्यासाठी त्यांनी भूमिगत काही जागा केल्या असतील कंटेनर ठेवायला पी एम केअर फंडामध्ये लाखो कोटी रुपये बेहिशोबी आहेत त्याच्या हिशोबच कोणाकडे नाही आहे हे पैसे तुम्ही कोणासाठी का पुढल्या निवडणुकीसाठी पी एम केअर फंड जो सिक्रेट फंड म्हणून तुम्ही ठेवताय तो वापरणार आहात हे तुम्ही आमच्या आत्ता सध्या मरणाऱ्या शेतकऱ्यांना द्यायला हवी ही दोन शेतकऱ्यांनी मराठवाड्यात आत्महत्या के केली आपण पाहिली असेल तुम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे बळी अशा तऱ्हेने घेणार आहात का पाहणार आहात का हे आमचे जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस त्यांनी ही वेदना आणि व्यथा दिल्लीच्या दरबारी वारंवार जाऊन मांडायला हवी त्यासाठी त्यांनी बंड केलं पाहिजे दिल्लीविरुद्ध बंड केलं पाहिजे की माझा शेतकरी माझा महाराष्ट्राचा मराठी शेतकरी मरतो आहे तडफडतो आहे त्याला तुम्ही मदत द्या त्यांनी मुख्यमंत्रीपदाची प्रतिष्ठापणाला लावली पाहिजे हे त्यांनी केल्याशिवाय मराठवाड्याला आवश्यक ती मदत मिळणार नाही पण राऊत साहेब एका बाजूला उद्धव ठाकरेंनी दौरा केला सरकारवर टीका केली जाते पण शिंदे शिवसेनेचे शुन्द नेते आमदार असं म्हणतात की सरकार तर आपल्या परीनं मदत करते प्रत्येकानं मदत केली पाहिजे याचं उदाहरण म्हणजे उद्धव ठाकरेंनी धाराशिव जिल्ह्याचा दौरा केला त्यावेळेस इटपूर गावातील पूरग्रस्त कुटुंबाच्या घराला भेट दिली होती या कुटुंबाच्या घराची पडझड झाली होती आणि या कुटुंबाला आता शिंदे शिवसेनेच्या वतीनं मदत करण्यात आली बघा शिंद्यांचं हे कामच आहे शिंद्यांचं हे कामच आहे मदत केली म्हणते मी उपकार करता का तुम्ही सरकार आहात ना विरोधी पक्ष हा सरकारला आरसा दाखवतो हे जर त्या शिंदे आणि त्यांच्या लोकांना माहीत नसेल तर त्यांनी राजकारणात राहू नये आम्ही तिथे गेल्यामुळे तुम्हाला कळलं की काय परिस्थिती आहे आम्ही विरोधी पक्ष माननीय उद्धव ठाकरे त्या भागाचा दौरा करून त्या महिलेच्या घरात गेल्यावर तिच्याशी संवाद साधल्यावर त्यांची व्यथा समोर मांडल्यावर सरकारला कळलं ना शिंदे म्हणजे कुणी व्यक्तिगत आहे का शिंदे म्हणजे सरकार आहे ना गव्हर्नमेंट आहे ना गव्हर्नन्स आहे ना तो उपकार काय करत आहेत ते माणसं ते का उपकाराच्या भावनेमध्ये आहेत का आम्ही मदत केली अरे नाही करा शिथे तुम्ही खुर्च्या सोडा ना आम्ही सरकारमध्ये असतो आणि विरोधी पक्षाने काही आम्हाला दाखवलं असतं आम्ही तिथे पोचलो असतो आमचं काम आहे तुम्हाला दाखवणं म्हणून विरोधी पक्षनेत्याची गरज आहे आम्ही जे म्हणतो विरोधी पक्षनेता का हवा आहे तो यासाठी हवा आहे तो तुम्हाला आरसा दाखव तुम्ही इथे जायला पाहिजे तुम्ही हे काम केलं पाहिजे तुम्ही इथे मदत पोहोचवली पाहिजे जिथे सरकार पोचत नाही तिथे विरोधी पक्ष नसते आम्ही जर तिथे पोचलो नसतो त्या महिलेकडे इटकूर गावातल्या तर हे मिंदे पण पोचले नसते सरकार पोचलं नसतं फडणवीस पोचले नसते जिथे तुम्ही पोचला नाहीत या दुर्गम आणि शोषितांच्या गावामध्ये गरिबांच्या गावात महार मांग मातंच्या गावात तिथे आम्ही पोचलो म्हणून तुम्हाला जाग आली की इथे जायला पाहिजे उद्धव ठाकरेंनी दसरा मिळावा करावा आणि खर्च आहे तो अशी आहे काही गरज नाही त्यांनी आम्हाला सल्ला द्यायची गरज नाही यापूर्वीसुद्धा अनेक संकटामध्ये अतिवृष्टीमध्ये हे मेळावे झालेले या मेळाव्यातूनच महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा मिळेल मराठवाड्याच्या पूरपरिस्थितीवर त्याच्यावर भाष्य केलं जाईल हा मेळावा महाराष्ट्रासाठी आहे जनतेसाठी आम्हाला भारतीय जनता पक्षाकडून उधारीच ज्ञान घ्यायची गरज नाही पण एका बाजूला ही नैसर्गिक आपत्ती बाजूला राजकीय आरोप प्रत्यारोप मात्र जोरात आम्ही नाही पटेल असं उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री असताना त्यांच्या ही अनेक नैसर्गिक आपत्ती आल्या सीएम असताना उद्धव ठाकरेंनी शेतकऱ्यांना किती मदत केली आमचं सरकार शंभर टक्के शेतकऱ्यांना मदत केली मंत्री असताना किती मदत केली हे प्रफुल्ल पटेल सगळ्यात जास्त माहीत असायला पाहिजे तेव्हा त्यांचा पक्ष हा सरकारमध्ये सामील होता तेव्हाचा बरोबर आहे आणि पहिल्याच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफी केली केली ना हे जर प्रफुल्ल पटेल यांना माहीत नसेल त्यांनी विड्यावळत वळत बसावं त्यांचा खानदानी बिझनेस आहे विड्यांचा मोठा बिझनेस धंदा आहे त्यांनी विड्यावळत वळत बसावं शंभर टक्के मी मी त्यांचा अपमान करू इच्छित नाही पहिल्याच कॅबिनेटमध्ये ज्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांची दोन अडीच लाखापर्यंतची कर्जमाफी केली आणि शेतकरी अजूनही त्याची आठवण काढत आहेत आम्हाला तशी एक कर्जमाफी द्या आणि प्रफुल्ल पटे यांना जर हे माहीत नसेल तर ते कोणत्या जगात वावरतात नक्की त्यांना महाराष्ट्रातल्या राजकारणाची गेल्या पाच वर्षातली माहिती आहे का नाही शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सगळ्यात मोठं काम होत शेतकऱ्यांसाठी मदत होती लक्षात घ्यापासून पेहलगाव हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर तुम्ही भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याला विरोध केला पण कालही आपल्या भारतीय कर्णधाराने असं दाखवून दिलं की त्यांनी जे पाकिस्तानचे किंवा आयसी एशिया काउन्सिलचे जे अध्यक्ष आहेत त्यांच्या हस्ते ट्रॉफी स्वीकारण्यास नकार दिला सूर्यकुमार यादव ही भूमिका घेतली याआधी हस्तांदोलन करण्यास नकार दिला होता बघा ही नौटंक बोलण्यास नकार दिला होता ही आहे तुम्ही मैदानावर खेळताय एकत्र एक ज्याला विरोध आहे देशाचा पाकिस्तान बरोबर खेळण्याला देशाचा विरोध आहे ही लोकभावना आहे लोकांनी दे भारतामध्ये किंवा राष्ट्रभक्तांनी कालचा सामना पाहिलेला नाही बरं का त्याने ब्लॅकआउट केलं काल अनेक ठिकाणी दाखवायचा प्रयत्न झाला तेव्हा लोकांनी हाडून पाडला तो प्रयत्न पी व्ही आर असेल अन्य ठिकाणी असेल आधीच्या मॅचला काहीतरी त्या पाकिस्तानच्या त्या मॅचशी हात मिळ काय हस्तालोंदन करायला काय अरे खेळलात ना मैदानावर त्या काल तुम्ही काहीतरी जिंकला असं मला कळलं आम्ही काय बघत नाही हे धंदे आम्ही करत नाही काल तुम्ही काहीतरी जिंकलात तेव्हा तो पाकिस्तानचे कोण एक मंत्री आहेत मोहसिन नकवी जे एशियन क्रिकेट काउन्सिलचे अध्यक्ष आहेत त्या काउन्सिलवरती भारतीय जनता पक्षाचे पुढारेसुद्धा आहेत महाराष्ट्रात काल तुम्ही त्यांच्या का हस्ते ट्रॉफी घ्यायला नकार दिला अरे पण तुम्ही खेळलात तुम्ही खेळलात आणि पंधरा दिवसापूर्वी त्याच मोहसिन नकवीबरोबर याच भारतीय संघानं फोटो काढली हस्तालोंदन केलं ड्रेसिंग रूममध्ये किंवा कुठल्या तरी एका कार्यक्रमात का मग तुम्ही देशाला काय मूर्ख बनवताय तुम्ही देशाला मूर्ख बनवताय का बाहेरचं एक रूप वेगळं आहे मैदानावरचं आणि आतलं रूप वेगळं आहे तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय तुम्ही काय प्रधानमंत्र्यापासून काही प्रेरणा घेतली आहे का देशाला मूर्ख बनवण्याची आपल्या ते जसं मूर्ख बनवत आहेत भाजपचे लोक हे आता लोकांसमोर येणं गरजेचं आहे ये हे जे ढोंगे आहे सगळे मग कुठल्याही क्षेत्रातले असतील तुम्ही त्यांच्याबरोबर पंधरा दिवसापूर्वी चहा घेतलेला आहे ब्रेकफास्ट केलेला आहे फोटो काढलेले आहेत हात मिळवलेला आहे मग तुम्ही काल हे देशाला काय दाखवत आहे तुम्ही का खेळलात हा आमचा प्रश्न आहे मला तुम्ही खेळायला नाही हवं हाच आमच्या हुतात्म्यांचा आणि त्या सगळ्या निरपराध जे मारले गेले त्यांचा रक्ताचा हा अपमान आहे भारतीय क्रिकेट बोर्डाच्या निवडणुकीमध्ये इथे सगळे लोक अडकलेले आहेत हां एक कोणीतरी जम्मू काश्मीरचे अध्यक्ष केले आहेत एक एकेकाळी भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्डावरती महाराष्ट्रातल्या सुद्धा आणि मराठी खेळाडूंचा एक सहभाग होता पण गेले काही काळ जय शहा आल्यापासून भारतीय क्रिकेट बोर्डामध्ये महाराष्ट्र दिसत नाही अजिबात दिसत नाही का हे ठरवून चाललंय का हा प्रश्न मराठी माणसानं सुद्धा स्वतःलाच विचारला पाहिजे की असं का होतंय सातत्यानं भारतीय संघ असतील क्रिकेट बोर्ड असेल अनेक या संस्था क्रिकेट संदर्भात त्यातून अगदी महाराष्ट्राला दूर करण्याचं काम पद्धतशीर सुरू आहे सूर्यकुमार भारतीय सैन्याला समर्पित केली आणि बक्षिसाची रक्कम तुम्ही खेळलात का हा प्रश्न रक्कम असते तुम्ही भारत पाकिस्तान जे सामने सगळे झाले त्या सगळ्या सगळ्या सामन्यातलं प्रत्येक खेळाडूचं मानधन तुम्ही द्या इकडला आमदार खासदाराने आपला पगार द्यायचा तुम्ही पाकिस्तान बरोबर तीन सामने खेळलात ना मग तीन सामन्यातला प्रत्येक पैसा जो तुम्हाला मिळालेला आहे तो तुम्ही दान करा भारतीय सैन्याला असेल किंवा अन्य काही असेल तुम्ही घेऊ नका त्या पैशाला शिवू नका पक्षीयाची रक्कम काय देतात तुम्ही आम्हाला सर ऑपरेशन सिंदूर तिथे सीमेवर केलं गेलं आणि मैदानावर ऑपरेशन तिलक असं केलं गेलं असे ट्रेंड सोशल मीडियावर नाही नाही बघा हे हे भारतीय जनता पक्ष आणि संघाचे ट्रेंड आहेत एका बाजूला म्हणता तुम्ही पाकिस्तानबरोबर खेळताना राजकारण आणू नका हा खेळ आहे म्हणजे तिलक बिलक झिलक हे काय हा हे काय हे सगळे भारतीय जनता पक्षाचे खेळ चाललेले आहेत चला थँक्यू हा बोले हिंदी में बोले